कैलासवासी अक्षता म्हात्रेचा झालेला मृत्यू आणि त्याचा तपास योग्य दिशेनं व्हावा, अक्षता म्हात्रेच्या परिवारजन, आगासकर परिवार यांना संपूर्ण माहिती योग्य पद्धतीनं मिळावी, ठाणे पोलीस कमिशनर, नवी मुंबई पोलीस कमिशनर यांनी आवश्यक असलेली माहिती त्या परिवाराला द्यावी, हा खटला ह्याचा तपास फास्ट ट्रॅकमध्ये व्हावा, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी आणि सर्व बाजूनं तपास योग्य पद्धतीने व्हावा, याकरता आज संपूर्ण नवी मुंबई भारतीय जनता पार्टी आणि सगळे प्रमुख कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ आज आयुक्त साहेबांकडे आलं आहे. यांचा तपास योग्य दिशेनं होईल. ठाणे पोलीस कमिशनर आणि नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्यामध्ये समन्वय साधला जाईल असं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलं आहे आणि मला वाटतं की लवकरच ह्या अक्षता म्हात्रे आणि अक्षता म्हात्रेच्या परिवाराला या अनुषंगानं न्याय मिळेल.
सीसीटीव्हीची प्रमुख मागणी कुटुंबाकडून होतीये.
बाकी जी काही माहिती परिवाराला हवी आहे, परिवाराचा तो अधिकार आहे. CCTV footage असेल किंवा ना त्यांचे कॉल रेकॉर्ड असतील, ही सर्व आवश्यक माहिती ही परिवाराला दिली जाईल असं कमिशनर साहेबांनी सांगितलं आहे. तपास योग्य पद्धतीनं होणं, त्याचबरोबर जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा होणं, ती देखील फाशीची शिक्षा व्हावी. ही रेरेस्ट टू रेरेस्ट केस आहे. तिला झालेला त्रास, आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट यामधून काय सत्य बाहेर येत आहे त्या अनुषंगानं सर्वच कलम, जे कलम त्या गुन्हेगारांना योग्य पद्धतीची शिक्षा, ज्या माध्यमातून त्या आरोपींना शिक्षा मिळेल, परंतु समाजामध्ये देखील एक चांगला मेसेज जाणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे आणि ते त्या पद्धतीनं सर्वच गोष्टी योग्य पद्धतीनं होतील अशा प्रकारचं आश्वासन आयुक्त महोदयांनी दिलं आहे.
नवी मुंबईतील जो तरुण आहे तो नशे.
तो नंतर घ्या ना विषय.